झाली. त्या दोन गाड्यांना सामना निकाल दिला आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सेवागिरी रोटावेर सातारा गणेश ड्रायव्हर सासुरे सूरज चायनीज रहिमतपूर आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अविरा विशाल घाडगे दातेवाडी कैलासवासी भगवान कापसे गुरुजी रेवलकरवाडी. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी कराड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. अर्जुन ड्रायव्हर मोळकर आणि मगाची सुंदर अशी गाडी पळवली होती, त्याबद्दल पाचशे रुपयेचं ऑनलाईन बक्षीस आहे. ते माल.